आज आपण इथे पाहणार आहोत उपवासाचे लाडू, ते पण एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचे लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी इथे एक भांडं घ्यायचं आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे उपवासाचं मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी पाव किलो राजगिरा पीठ घेतलं आहे. तुम्हाला किती लाडू बनवायचे आहे तिथपर्यंत तुम्ही इथे पिठाचा वापर करू शकता. त्यानंतर मी इथे एक कप दूध घेतलं आहे. तुम्ही गरजेप्रमाणे दुधाचा वापर करू शकता. त्यानंतर इथे या पद्धतीने चमच्याने पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे हे पीठ आपण जसं गव्हाचं पीठ मळतो त्याच पद्धतीने हे पीठ इथे मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ थोडं चिकट असतं. त्यानंतर इथे थोडंसं सुकं पीठ घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे पीठ इथे मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ मस्त असं मळून झालं आहे. तर या पद्धतीने गोल गोळा तयार करायचा आहे. त्यानंतर हा गोळा या पद्धतीने चपटा करायचा आहे हाताने, म्हणजे इथे छोटीशी पुरी तयार करायची आहे. जर पीठ खूप हाताला चिटकत असेल तर तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त अशी पुरी आपली बनली आहे, म्हणजे तयार झाली आहे. तर इथे मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं. तर तुम्ही इथे पाहू शकता तेलसुद्धा आपलं मस्त गरम झालं आहे. त्यानंतर इथे तेलामध्ये या पद्धतीने पुऱ्या सोडायच्या आहेत, म्हणजे जेवढ्या पुऱ्या आपल्या कढईमध्ये बसतील तिथपर्यंतच सोडायच्या आहेत. तर इथे पाच पुऱ्या मी तेलामध्ये सोडल्या आहेत. तर ह्या पुऱ्या आपण इथे लालसर होईपर्यंत मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. गॅस बारीक ठेवल्याने काय होतं, व्यवस्थित ह्या पुऱ्या आपल्या मस्त लालसर अशा तळल्या जातात. आणि जर आपण गॅस फास्ट ठेवला तर आतून आपल्या पुऱ्या कच्च्या राहू शकतात. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त लालसर अशा पुऱ्या आपल्या तळून झाल्या आहेत. तर काढून घेऊया. तर राहिलेल्या पुऱ्या आपण इथे याच पद्धतीने तळून घेणार आहे. त्यानंतर इथे शंभर ग्रॅम बदाम घ्यायचे आहेत आणि लालसर होईपर्यंत मस्त तळून घ्यायचे आहेत. तर बदाम तुम्हाला किती गरज वाटते तिथपर्यंतच तुम्ही इथे घ्या. तर बदामसुद्धा मस्त आपले इथे लालसर असे तळून झाले आहेत. तर काढून घेऊया. तर इथे सर्व बदाम आपले काढून झाले आहे. त्यानंतर इथे शंभर ग्रॅम मी काजू घेत आहे. काजूसुद्धा आपण इथे लालसर होईपर्यंत मस्त असे तळून घ्यायचे आहे. काजूसुद्धा तुम्हाला किती गरज वाटते तिथपर्यंतच तुम्ही इथे काजूचा वापर करू शकता. तर काजूसुद्धा मस्त लालसर असे आपले तळून झाले आहे. तर काढून घेऊया.
तर इथे आपल्या पुऱ्या थंड झाल्या आहेत, तर या पद्धतीने तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू बदाम घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता काजू बदाम मस्त आपले मिक्सरमध्ये बारीक वाटून झाले आहेत, म्हणजे मस्त अशी पावडर तयार झाली आहे. त्यानंतर आपण इथे ज्या पुऱ्या तुकडे केलेल्या त्या मिक्सरमध्ये घालायच्या आहेत आणि ह्या पुऱ्यासुद्धा आपण इथे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पुऱ्यासुद्धा मस्त आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतल्या आहेत, म्हणजे मस्त अशी छान याची सुद्धा पावडर तयार झाली आहे. तर एकदम मस्त बारीक पुऱ्या आपल्या इथे वाटून झाले आहे. तर एक मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे खजूर घ्यायचे आहेत आणि खजूरमधली बी या पद्धतीने इथे काढून घ्यायची आहे. तर मी इथे खजूर पाव किलो घेतले आहेत. तुम्हाला किती गरज वाटते तिथपर्यंत तुम्ही इथे खजूरचा वापर करू शकता. आणि हे खजूरसुद्धा आपण इथे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता खजूरसुद्धा आपले मस्त बारीक वाटून झाले आहे. त्यानंतर इथे दोन चम्मच मी साजूक तूप घेतले आहे. तुम्हाला किती गरज वाटते तिथपर्यंत तुम्ही इथे साजूक तुपाचा वापर करू शकता. त्यानंतर मी इथे शंभर ग्रॅम गुळाची पावडर घेतली आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे गुळाचा वापर करू शकता. म्हणजे तुम्हाला किती गरज वाटते, किती गोड आवडतं तिथपर्यंत तुम्ही इथे गुळाचा वापर करू शकता. आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. त्यानंतर इथे अर्धा कप पाणी घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित इथे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा पाक इथे व्यवस्थित असा आटून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा पाक आपला आटला आहे. त्या त्यानंतर आपण जे खजूर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले ते इथे गुळामध्ये घालायचे आहेत आणि चमच्याने या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत आणि गॅस इथे बारीकच ठेवायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा पाक आपला तयार झाला आहे. तर इथे गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर इथे हा पाक आपण जे मिक्सरमध्ये पुऱ्या बारीक वाटून घेतलेल्या त्याच्यामध्ये या पद्धतीने घालायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
पाक खूप गरम असतो, त्यासाठी इथे चमच्याचाच वापर करायचा आहे आणि चमच्यानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे काजू बदाम आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले ते सुद्धा याच पद्धतीने इथे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे इलायची पावडर घ्यायची आहे. तर इलायची पावडर तुम्हाला किती गरज वाटते तिथपर्यंतच तुम्ही घ्या आणि व्यवस्थित या पद्धतीने चमच्याने मिक्स करून घ्या. आता हे सारण पूर्णपणे या पद्धतीने चमच्याला लागलं आहे, ते या पद्धतीने हाताने काढून घ्या आणि हे सारण आपण इथे आता हातानेच या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, कारण इथे आपलं सारण थंड झालं आहे. तर इथे लगेच मी आता लाडू बनवायला घेत आहे. तर हे लाडू बनवायला अजिबात टाईम लागत नाही, एकदम लवकर असे हे लाडू इथे तयार होतात. तुम्हाला इथे किती मोठा लाडू बनवायचा आहे तिथपर्यंत सारण घ्या. तर इथे मी मध्यम साईजचा लाडू तयार केला आहे आणि हा लाडू खायला पण तितकाच चविष्ट लागतो आणि बनवायला सुद्धा एकदम सोपा आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि असेच छान छान रेसिपी पाहण्यासाठी भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.